नमस्कार मित्रांनो, आज आपण असा पदार्थ करत आहोत ज्या पदार्थाला पाहिलं की लगेचच तोंडाला पाणी येते. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी फ्रेश कैऱ्या तोडून घ्यायच्या आहे, नसता मार्केटमधून आणा. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, या प्रकारे कट करून घ्यायचे आहे. दोन ते तीन तासांसाठी सोकवून घ्यायचे आहे. नंतर मोहरी, मेथी दाणे, जिरं, मोहरीची डाळ, गूळ, धणे, मिरची पावडर, मीठ, हळद, तेल हे सर्व मसाले घ्यायचे आहे. मसाले किती किती घ्यायचे सर्व डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, नक्की जाऊन पहा. यामध्ये काही मसाले भाजून घ्यायचे आहे, मिक्सरवरती या प्रकारे काढून घ्यायचे आहे. नंतर सोकलेल्या कैऱ्यांवरती हे सगळे मसाले टाकायचे आहे आणि एकत्र करून घ्यायचे आहे. एक दिवस असंच ठेवायचं आहे, नंतर काचेच्या भरणीमध्ये भरायचं आहे. तर आपलं चमचमीत असं हे लोणचं वर्षभरांसाठी ठेवून खाऊ शकता. डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती दिला आहे, नक्की जाऊन पहा. आणि हो, त्या व्हिडिओमध्ये आपली शेती पण दाखवली आहे, ते सुद्धा नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.